नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पालक पुलावची रेसिपी. कशी बनवायची हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूपच टेस्टी अशी रेसिपी तयार होते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच सुंदर रंग हा आपल्या पुलावलाही आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय टेस्टी ही रेसिपी तयार होते. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. इथे मी बासमती राईसचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. इथे आपल्याला अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहे. यानंतर मी एक बाउल palak घेतलेले आहे, ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आपण इथे palak आता वाफवून घेणार आहोत. आपल्याला याची पेस्ट करायची आहे. इथे आपले palak हे वाफवल्या गेलेले आहे. आता आपण हे palak थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण एका बाउलमध्ये थंड पाणी घेऊन आपण त्यामध्ये हे palak टाकून घेणार आहोत. थंड पाण्यात टाकल्यामुळे आपल्या पालकांचा पानांचा रंग हा ग्रीनच राहतो. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण एक मिक्सरच्या भांड्यांमध्ये काढून याची आता आपण पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपली पेस्ट ही तयार झालेली आहे. आता आता इथं आपण कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा अद्रक आणि अर् एक चमचा लसूण, सात ते आठ कढीपत्त्याचे पानं, दोन तेजपान यामध्ये आपण टाकून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर आपण मध्ये काप करून तीन चार हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि एक आपल्याला उभा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण गाजरही आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहे. आपण यानंतर बटाटे टाकून घेणार आहोत. हे सर्व आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. यानंतर इथे मी अर्धा बाउल वाटाणे घेतलेले आहे, ते आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपल्या तेलामध्ये व्यवस्थित परतून इथे मी सात ते आठ काजूचे तुकडे घेतलेले आहे, हेही आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. यानंतर आपण यामध्ये एक लाल तिख एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला आणि एक चमचे धने पावडर हे टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण जी palak प्युरे बनवलेली होती ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. ही पण आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
इथे आपल्याला दोन एक मिनिटासाठी आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. आपली पेस्ट परतल्या गेली आहे. यानंतर आपण यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपले एक वाटी तांदळाला आपण दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. आपल्याला याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे तांदूळ भिजत टाकलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तांदूळ भिजत टाकल्यामुळे आपला pulao लवकर शिजतो. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण ते दीड चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. परत आपण चेक करून घेणार आहोत. अजून आपल्याला दहा मिनिटासाठी आपण हे शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती मो मोकळा आपला हा pulao तयार झालेला आहे. अतिशय सुंदर रंगही आपल्या pulaoला आलेला आहे. इथे आपला pulao हा तयार झालेला आहे. पण आपण गॅस बंद करून पाच मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवून घेणार आहोत. आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. आता आपला pulao हा तयार झालेला आहे. हा खाण्यासाठी रेडी आहे. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती मोकमोकळा pulao हा आपला तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. खायलाही सुंदर, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा आपला palak pulao तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.